तर नमस्कार मंडळी, मी snehapatil आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गेला व्हिडिओ माझा हा नागपंचमी स्पेशल होता आणि त्याच्यानंतर स्पेशल म्हटलं तर 12 ऑगस्टला माझा बर्थडे होता. तर त्यावेळी नाही काही शूट घेऊ शकले, काही स्पेशल म्हणजे असं काही घरी आम्ही केलंच नव्हतं, कारण खूप घाई गडबड होती. घाई गडबड तर तुम्ही म्हणाला कधी नसते, नेहमीच असते. काय झालं तर एक आठवडा झालं ताई शेतामध्ये जात होत्या. मी मध्येही एका ब्लॉगमध्ये सांगितलेलं होतं. त्यामुळे घरची सगळी जबाबदारी ही मग माझ्यावरतीच असायची. सकाळी मॉर्निंगला लवकर उठून मुलांचे डबे वगैरे बनवणं, तिथून मग घरातला सगळा स्वयंपाक, प्लस घरातलं धुणं भांडी आणि त्यासोबत राजवीर, हे सगळं पाहावं लागत होतं. आणि त्यात मग बड्डे सेलिब्रेशन वगैरे आणि सगळे लेट संध्याकाळी यायचे. आणि खरं तर आम्हीच मग बाहेर गेलो होतो, सर, मी, राजवीर, देवदर्शनासाठी. खरं तर त्यावेळेस सोमवार होता, सोमवार म्हणजे श्रावणातील सोमवार, उपवास होता. मग रेवणसीतला जाण्याचा मी ठरवलं आणि रेवणसीतला गेलो, देवदर्शन घेतलं, खूप छान देवदर्शन झालं. पाहिजे तर मी तो फोटो दाखवते. आणि रेवणसीतचा स्पेशल व्हिडिओ मी बनवलेलाच आहे, त्यामुळे फारसं मी शूट घेतलं नाही. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो मस्तपैकी फालुदा पिला, आणि कारण उपवास होता, बाहेरचं काही खाणं नको म्हटलं, आणि फालुदा घेतला आम्ही, बदाम शेक घेतला. आणि मग नंतर आम्ही थोडंसं सामान वगैरे खरेदी केलं आणि घरी आलो. आणि घरी आल्यानंतर ताईंनी छानपैकी स्वयंपाक बनवलेला होता, मात्र मसाले भात, आळूच्या वड्या, असं खूप छान त्यांनी जेवणाचे मेनू ठेवलेले होते. त्याप्लस आणि म्हणत होत्या शिरा वगैरे बनवूया, पण नको म्हटलं, आम्ही काहीतरी गोड वगैरे खाऊन आलो, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि आहे खूप छान तुम्ही जेवण बनवलेलं आहे. सो असं 12 ऑगस्टला माझा बड्डेचा दिवस खूप छान गेला. आणि सरांनीही मला काहीतरी गिफ्ट घेतलेलं आहे. ॲक्च्युली गिफ्ट ते थोडंसं आम्ही म्हणजे रिपेअरला पाठवलेलं आहे. त्याची लेंथ थोडीशी जास्त आहे, कमी आहे, त्यामुळे ती जास्त करण्यासाठी पाठवलेली आहे. आता लेंथ म्हटल्यावर तुम्ही जरा अंदाज लावाल होय की नाही, कानातले गळ्यातले वगैरे काय कसं काय, तर बघूया कमेंटमध्ये सांगा कोणाचं काय इमॅजिन आहे. पण मी दाखवेन ते नेक्स्ट व्लॉगमध्ये, कारण ते आत्ता सध्या इथं नाही आहे. सो सरांनी खूप छान गिफ्ट घेतलेलं आहे, ते मी तुमच्याशी नक्की शेअर करेनच काय घेतलेलं आहे गिफ्ट ते. पण तुमच्याकडे पाऊस आहे की नाही? आमच्याकडे ना तर 4-5 दिवस झालं पाऊस बिलकुल नाही आहे. खूप म्हणजे खूप ऊन आहे. आता मी सध्या बोलते ना तर खूप गरम होत आहे आणि ॲक्च्युली फॅन लावला तर खूप व्हिडिओमध्ये आवाज येईल, पण कुत्री बाहेर खूप भुकत आहेत, त्याचा तुम्हाला आवाज येतच असेल. आणि सो 12 ऑगस्टला असा माझा बड्डेचा दिवस खूप छान गेला. त्यानंतर 13 ऑगस्ट काल आणि आज 14 ऑगस्ट आहे. तर आज आमच्या आत्यांचा बड्डे आहे. सो चाललं आहे आमचं काय प्लॅन करूया काय, तर आमच्या ननंदताईंचा म्हणजे प्रियाताईंचा फोन आलेला होता बड्डेबद्दल. मग आत्या समोर होत्या त्यामुळे फारसं काही बोलू शकलो नाही, पण बघूया त्या संध्याकाळी आल्या जर सेलिब्रेशन आपण जर झालं तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवेनच. आणि त्यामध्ये उद्या आहे आमच्याकडे सत्यनारायणची पूजा 15 ऑगस्टला. एक 30 व्यक्तींचं तर जेवणाची उद्या तयारी करावी लागणार आहे. सो आज उठल्यापासून तर माझी साफसफाई वगैरे हेच काम चालू आहे. आतलं घर, हॉल सगळं क्लीन केलं, ताईंनी किचन क्लीन केलं. मग आज धुणंही खूप होतं, ताईंनी आणि मी दोघींनी मिळून धुवून टाकलेलं आहे धुणं. आणि प्लस आज थोडीशी रेस्ट घेतली, कारण एकदम लोड केलं ना मग ब्लाऊज वगैरे शिवायला बसले ना मग खूप थकवा जाणवतो आणि मला तेवढं फ्रेशनेसपणाही राहत नाही की काम करून चला आता बसावं. मग आज थोडंसं खूप काम झालं, त्यामुळे मी आज थोडंसं रिलॅक्स घेतलेलं आहे. थोड्या वेळाने ताई येतील, मग बघूया. मग घरी केक बनवायचा की आणायचा असं काय अजून ठरलेलं नाही आहे, अजून आत्यांनाही माहीत नाही आहे. ॲक्च्युली ना आत्यांचा बड्डे 14 ऑगस्टला असतो हे आम्हाला मागच्या वर्षीच समजलं. मागच्या वर्षी, कारण सरांना एक दाखला का काहीतरी आत्तींचं कागदपत्र भेटलं होतं, त्यामध्ये 14 ऑगस्ट ही तारीख होती. मला खूप छान वाटलं, चला माझ्या ज्या मंथमध्ये बड्डे आहे तिथंच म्हणजे त्या तारखेला एक दिवस जाऊन माझ्या लगेच सासूबाईंचा बड्डे आहे. आणि मग मागच्या वेळी आम्ही सेलिब्रेशन केलेलं होतं, केक वगैरे बनवलेला होता. मी आत्यांसाठी साडी पिको फॉल करून ब्लाऊज वगैरे रेडी करून सगळं ठेवलेलं होतं आणि अचानक त्यांना दिलं सरप्राईज. त्यांना खूप छान वाटलं, पण थोडेसे त्या दुःखी होत्या कारण त्या मामांना मिस करत होत्या. पण आम्हाला वाटतं की येणारे प्रत्येक क्षण आम्ही त्यांच्यासाठी आनंदाचे द्यावेत. तर ताईंना फोन केला होता की काय काय प्लॅन आहे, कसं कसं काय करायचं. तर ताई बोलल्या आता खूप लेट होईल, घरी बनवायला नको आणि प्लस राजवीरही खूप त्रास देतो. सो मग म्हटलं की ताईच बोलल्या की दादांना त्या केक आणायला लावतील. आणि आत्यांनाही आमच्या खूप सिम्पल केक आवडतो, त्यांना क्रीम वगैरे किंवा आईस केक बिलकुल आवडत नाही. सो मग रव्याचा एक उत्तम प्रकारे केक मिळतो, सो ते दादा घेऊन येणार आहेत केक. मग काय संध्याकाळी मी स्वयंपाक वगैरे रेडी करणार आहे. अजून सत्यनारायणच्या पूजेसाठी जे जे साहित्य लागते ते आम्हाला बघायचं आहे, म्हणजे ताम्हण पात्र, तांब्या वगैरे हे सगळं धुवून ठेवायचं आहे. प्लस चौरंग वगैरे तर मी काढून ठेवलेलं आहे, पण ते सगळं साफ करायचं आहे. अशी खूप सारी सायंकाळची कामं आहेत. आता राजवीर तर खाली त्याच्या आजीसोबत म्हणजे अंजा त्याच्यासोबत बसलेला आहे.
सो बघूया कसा कसा बड्डे होतो आहे आणि काय, आणि ते तर मी शूट घेईनच आणि तुम्हालाही दाखवेन. जर म्हणजे आत्तींची इच्छा असेल शूट घ्यावं वगैरे तर घेईन, अन्यथा <laughs> नाही घेऊ शकणार, कारण कोणाच्या इच्छेविरुद्ध मलाही करायला आवडत नाही. सो पाहूया, जर त्यांना वाटलं की शूट घ्यावं वगैरे तर मी नक्कीच घेईन. आणि उद्याचा व्हिडिओ मात्र मी नक्की दाखवेन की आमची कशी कशी तयारी चाललेली आहे, काय काय केलेलं आहे आम्ही, मेनू काय काय बनवलेले आहेत पूजेसाठी वगैरे, तर हे सगळं मी दाखवेन. सो चला, आता वाजलेले आहेत 3 तरी 3:30 वाजलेले आहेत. आणि पाठीमागं कुत्रं खूप रडताना आवाज येतोय बघा. ते पाठीमागं विश्वासभाऊंच्या घरात जर कोणी नसेल ना तर ते कुत्रं दिवसभर असं हे करतं, म्हणजे ते माणसाळलेलं म्हणतो ना आपण, तसं त्याला माणसाची सवय झालेली आहे. घरात कोणी नसलं की तो असं ओरडतो ना, आणि मग मला शूटिंग घ्यायचा खूप प्रॉब्लेम होतो. मध्यंतरी ना ते असंच 2 दिवस का कोणीतरी नव्हतं आणि असंच ते सारखं रडत ओरडत होतं आणि मग मला शूट घ्यायचा खूप प्रॉब्लेम व्हायचा. मी 2-3 दिवस त्याच्या फक्त एका कुत्र्यामुळे व्हिडिओ टाकले नव्हते. पण आता म्हणलं नाही, उगाच विनाकारण त्याच्या आवाजामुळे आपण थांबणं बरोबर दिसत नाही. त्याचा आवाज कितीही केला तर येणार. मी अक्षरशः इतकं गरम होतं आहे, पण विंडो पण बंद केलेला आहे, फक्त इकडचंच डोअर ओपन आहे आणि तिकडून खूप आवाज येईल, तरी पण त्याचा आवाज येतोच, पण तुम्ही त्याच्याकडे लक्ष नका देऊ. सो माझा व्हिडिओ पूर्ण पहा आणि नेक्स्ट व्हिडिओ उद्याचा येईल सत्यनारायण पूजेचा. आणि आत्यांचा बड्डेचं जर घेतलं तर तो एक छोटासा मी व्हिडिओ घेईन किंवा त्या उद्याच्या व्हिडिओमध्येच त्या व्हिडिओला ॲड करेन. सो चला, आज म्हटलं काहीच न आपण 2 दिवस न व्हिडिओ हे करण्यापेक्षा थोडंसं असं मला बोललं ना की खूप छान वाटतं की दिवसभर काय झालं किंवा काल काय झालं असं थोडंसं बोललं ना फेस, तर मग खूप छान वाटतं मला. आणि सर आज सांगलीला गेलेले आहेत, किंजलला भेटतील, झेडपीत त्यांचं काम होतं. सो आता ते येत आहेत आणि त्या अशा स्कूलमध्ये थोडंसं थांबतील. आता तर 15 ऑगस्ट खूप तयारी असते त्यांच्या पाठीमागे. सो असं एकंदरीत दिवस चाललेले आहेत. आणि चला मग भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पण स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा आणि स्वामी बोल ऐकायला विसरू नका.
तर स्वामी म्हणतात, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही, या कलयुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनासी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.